सन्माननीय विचारमंच आणि सभागृहातील सर्व, आपणा सर्वांना अभिवादन करते आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे आपल्या अध्यक्षांची आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांच्या अध्यक्षांची, ती जबाबदारी मी माझ्या परीने पार पाडण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण त्यांचा परिचय फार मोठा आहे. अमळनेर येथे झालेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे विद्यमान अध्यक्ष म्हणून डॉक्टर रवींद्र शोभणे आज आपल्या साहित्य जल्लोषचा उद्घोष करण्यासाठी आपल्यात उपस्थित आहेत. ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर वसई आणि पालघर परिसरात होणारे मराठी भाषेविषयीचे हे पहिलेच संमेलन असल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी कादंबरी, कथा, ललित लेखन, समीक्षा, अनुवाद, संपादन, मुलाखती या क्षेत्रात मराठी साहित्याच्या पटलावर आपले स्थान ठळक अक्षरात कोरलेले आहे. साहित्य दिंडीचा डोळस प्रवासी असं त्यांचं वर्णन केलं गेलेलं आहे. या साहित्य दिंडीचा चालता, बोलता, फिरता, धावता अशा प्रकारचे ते अध्यक्ष आहेत. या संदर्भातील आपली सर्व निरीक्षणे ते आपल्याशी सुसंवाद मांडताना आपल्यासमोर येतीलच. आपल्या लेखनाची प्रेरणा त्यांना आपल्या जन्मगावात आणि बालवयातच मिळालेली आहे. त्यांचे आजोबा शाहिरी करत, वडिलांना नाटकाची ओढ आणि घरात वारकरी संप्रदायाचे संस्कार, शाळेतल्या मराठी मास्तरांचा प्रभाव यामधून त्यांनी अवघ्या 20व्या वर्षी प्रवाह ही कादंबरी लिहिली. हा प्रवाह पुढे बुलंद होत गेला. त्याला त्यांचं चौफेर वाचन आणि त्यांची सजगता कारण झाली. शिक्षण घेत असतानाच मुद्रित शोधन, स्तंभलेखन, पत्रकारिता करीत आसपासचा परिसर आणि माणसं देखील वाचायला त्यांनी सुरुवात केली.
नागपूरमधील धनवटे महाविद्यालयात मराठीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी योगदान केले आहे. कादंबरीकार श्री ना. पेंडसे यांच्या कादंबऱ्यांचा चिकित्सक अभ्यास करून विद्यावाचस्पती ही पदवी प्राप्त केलेली आहे. डॉक्टर अ. ना. देशपांडे, मराठी वाङ्मयाचे इतिहासकार, त्यांचे मार्गदर्शक होते. डॉक्टर शोभणे यांनी आपल्या कथांतून, कथासंग्रहांतून, त्यांच्या कथासंग्रहांचीच जर नावं बघितले तर त्या नावांचाच उल्लेख करून मला असं म्हणावंसं वाटतं की त्यांनी आपल्या कथांतून अदृष्टाच्या वाटा दाखवल्या आहेत. त्यातून ओल्या पापाचे फुत्कार ऐकू येतात. चंद्रोत्सव साजरा होताना दिसतो. वर्तमानमधून दाही दिशा धुंडाळून ते शहामृगाचा शोध घेताना दिसतात. कादंबरीकार म्हणून डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या कादंबऱ्यांना राजकीय, सांस्कृतिक, वाङ्मयीन, शैक्षणिक अशा विविध पातळ्या असतात. काळाची चिरंतन मूल्ये त्यांनी आपल्या कादंबऱ्यांतून मांडलेली आहेत. पडघम, अश्वमेध आणि होळी या कादंबरी त्रयीतून विविध पातळीवरून उलगडत जाणारे संघर्ष त्यांनी प्रतिबिंबित केलेले आहेत. होळीमध्ये रामजन्मभूमी आणि बाबरी मस्जिद या 90च्या दशकातील घटनेबद्दल भाष्य आहे. उत्तरायणमध्ये महाभारतातील काळ आणि व्यक्तिरेखा केंद्रस्थानी आहेत. कोंडीत ग्रामीण परिसर आणि मानवी नातेसंबंध चिरेबंदमध्ये चित्रित झालेले आहेत. महत्तम साधारण विभाजक दाखवीत ते आपल्याला रक्तध्रुवावर घेऊन जातात. सत्वशोधाच्या दिशा दाखवतात. 26 दिवसाचा लेखाजोखा दाखवीत पांढरकडेही आपले लक्ष वेधतात आणि तद्भव ही पृष्ठभागावर आणतात. आस्वादनपर समीक्षाविषयक असे त्यांचे 6 ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. शरणकुमार लिंबाळे, उत्तम कांबळे यांच्या कादंबऱ्या, मोनिका गजेंद्रगडकर, शांताराम, नागनाथ कोत्तापल्ले यांच्या कथा, मुक्तिबोधांच्या आणि बासी मर्ढेकरांच्या कादंबऱ्या यांच्यावर त्यांनी लेखन केलेले आहे. नाटक आणि कविता हे देखील त्यांच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. बहिणाबाईंची अक्षरशिल्पही त्यांनी साक्षात केलेली आहे.
बोलींचा सहज वापर त्यांच्या लेखनात आहे. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, अमेरिकेहून दिला जाणारा महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्कार आणि पुणे ग्रंथालयाचा राजेंद्र बनहट्टी पुरस्कार, कथाकार शांताराम पुरस्कार, डॉक्टर अ वा वर्टी पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी आणि अन्य अनेक पुरस्कारांनी त्यांना भूषविलेले आहे. इस शहर में हर शख्स ही त्यांची हिंदी अनुवादित कथा प्रेम कहाणी या हिंदी मालिकेतून दूरदर्शनवरून प्रसारित झालेली असून प्रख्यात बासू चटर्जी यांनी त्याचे दिग्दर्शन केलेले आहे. लेखनातून समृद्ध होत गेलेले असे एक व्यक्तिमत्व आज आपल्यासमोर आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विचारपीठावरून त्यांनी मांडलेले विचार आपणा सर्वांना ज्ञात आहेतच. आजच्या त्यांच्या सुसंवादातून त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्व उत्सुक आहोत. त्यांच्या साहित्यातून त्यांच्या विचारांची बैठक फक्त मी आपल्यासमोर मांडलेली आहे. डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्या साहित्यातील, त्यांच्या कादंबऱ्यातील आभा आणि गाभाही आपण पडताळून बघाल अशी मला खात्री आहे. विश्वकोश मंडळाच्या अध्यक्षपदीही ते आहेत. मराठी भाषेसाठी अनेक प्रांगणं खुली झालेली असताना आपल्या व्याख्यानांनी आणि भाषा साहित्यविषयक कार्यांनी मराठीची सेवा करणारी व्यक्ती म्हणून आपण त्यांचे विचार ऐकण्यासही उत्सुक आहोत. म्हणजे एक साहित्याचा फक्त विश्वकोशाचेच अध्यक्ष म्हणून नव्हे, तर एकूणच साहित्याचा महाकोश आज आपल्यासमोर आहे आणि या कोशातून खूप चांगले विचार आपल्याला ऐकायला मिळतील अशी मला आशा वाटते. धन्यवाद.